याच्या इतकं पुण्य आम्हाला कधी लाभू शकत नाही. आजचा हा कार्यक्रम अहिल्यानगरच्या जनतेला हे सिद्ध करून दाखवतं की काम करण्यासाठी खासदार असणं आवश्यक नाही, काम करण्यासाठी पद असणं आवश्यक नाही. जेवढं काम मी माजी खासदार म्हणून एक वर्षामध्ये केलं, विद्यमान परिस्थितीमध्ये त्या पदावर असलेल्या व्यक्तींनी 25% देखील काम केलं नसेल, असं काम मी एक वर्षामध्ये माजी असून केलेलं आहे. मला फरक पडत नाही, सत्ता येते जाते. या मंडपामध्ये बसलेले आणि या स्टेजवर पण बसलेले किती लोकांनी मला मतदान टाकलं मला माहिती नाही. म्हणजे या स्टेजवर पण असे काही लोक आहेत ज्यांनी मला मतदान टाकलं नाही, या मंडपामध्ये पण असे काही लोक आहेत ज्यांनी मला मतदान टाकलं नाही. पण मतासाठी सुजय विखे कधीही लाचार होत नाही. आजीवन आजीवन गोरगरीब जनतेची सेवा करत आनंद कधी वाटतो माहितीये का? जेव्हा आज लोक मला येऊन भेटतात आणि जेव्हा लोक म्हणतात की आमची फार मोठी चूक झाली, मला इतका आनंद होतो की तुम्हाला मी सांगू शकत नाही. आणि हा फरक दिसला पाहिजे, हा फरक दिसणं आवश्यक होतं. जोपर्यंत हा फरक लोकांना जाणवला नसता तोपर्यंत कदाचित माझं केलेलं काम, माझे केलेले कष्ट समाजापुढे आले नसते. तरी सुद्धा मी खचलो नाही, मी हटलो नाही. मी ठरवलं काही जरी असलं, ज्यांनी मतदान नाही टाकलं त्यांच्यासाठी नाही, पण ज्या 6 लाख लोकांनी मला मतदान केलं त्यांच्यासाठी सुजय विखे पाटील रात्रंदिवस काम करेल. आणि आजच्या
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच JSS Gurukul. Playgroup ते इयत्ता 8वी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त 20 ते 25 विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क 0241 241 7007, 9403 98 7007 आणि 9371 38 8007.